अमरावतीमध्ये अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार संजय खोडके यांचे कट्टर समर्थक राजेंद्र सिंह सोमनशी यांनी व अल्हाद कलोटी चिखलदरा परिषद परिषदमधून सातत्याने वीस वर्ष नगरसेवक राहिलेले राजेश मंगलेकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपाच्या नेत्या तथा माजी खासदार नवनीत राणा यांच्या अमरावतीच्या गंगा सावित्री या निवासस्थानी भाजपामध्ये आपल्या कार्यकर्त्यासह प्रवेश केला यावेळी युवा स्वाभिमान पार्टीचे बडनेरा विधानसभा आमदार रवी राणा यांनी सुद्धा सिंह सोमवंशी यांचे स्वागत केले त्यामुळे नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला अमरावतीमध्ये मोठा झटका बसला आहे राजेंद्र सिंह सोमवंशी यांनी चिखलदरा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष म्हणून नेतृत्व केले आहे त्यांच्या पत्नी देखील विजया सिंह सोमवंशी या सुद्धा नगराध्यक्ष होत्या राजेंद्र सोमवंशी यांना चिखलदरा नगर परिषद नगराध्यक्ष पदाची भाजपाने जाहीर केले

मला असं वाटतं की भाजपमध्ये इन्कमिंग म्हणण्यापेक्षा जेही लोक गेल्या किती वर्ष काम करत आहेत त्यांना सगळ्यांना माहीत आहे की जर क्षेत्राचा विकास करायचा आहे वर जर मोदीजी एज ए प्राईम मिनिस्टर आहे राज्यामध्ये आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहे भारतीय जनता पार्टीचे आहे आणि चिखलदारासारखा जो पर्यटन स्थळ आहे आणि जेही लोक एवढे वर्ष नेते म्हणून तिथे काम करत आहेत त्यांना माहीत आहे की आपण सत्तेसोबत राहिलो आपले लोकांना जर पुढे आणायचं आहे तर आम्हाला त्याच पक्षासोबत जावं लागेल आणि नेतृत्व ज्याला आपण पाहतो आहे की चाणक्य म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये देवेंद्र फडणवीस जी ज्या पद्धतीने काम करत आहे त्यांच्यासोबत राहून आमची चिखलदाराचा आणि मेलघा म्हटल्यानंतर आम्हाला पर्सनली असं वाटतं की आमचा परिवार आमचं क्षेत्र हा मोठा झाला पाहिजे आमचे दादा गेल्या पंधरा वर्षापासून नगराध्यक्ष म्हणून तिथे काम करत होते आणि आज आम्हालाही चांगला वाटतो आहे की त्यांनी जे निर्णय घेतला भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचं आणि इलेक्शन भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष म्हणून तिथे लढण्याचं तर तिकडचे येणाऱ्या काळामध्ये जे आमचे विचार आहे की सगळे मिळून आम्ही जे विकास करायचा आहे त्याकरिता खूप चांगला निर्णय आम्ही स्वागत केला त्यांचं प्रवेश करून घेतला आणि त्यांच्या मनापासून अभिनंदन केलं सिनियर लोकांनी सिनियर लोकांचा जे वेळ त्यांनी राजकारणामध्ये दिला त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा करून लोकांना फायदा कसा होईल त्याबद्दल त्यांनी निर्णय घेतला पाहिजे आणि आज जे निर्णय त्यांनी घेतला प्रवेश करण्याचं तर मला वाटते तो नेते लोकांच्या हिताचा आहे नेते कोण आहे कसे आहे कोणासोबत होते हा दृष्टी ना ठेवताना आजची जी परिस्थिती आणि जे विकास आहे त्यामुळे आज आमचे दादाचं आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत केलं आणि येणाऱ्या भविष्यामध्ये त्याचं रिफ्लेक्शन हा चिखलदाराच्या विकासच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये दिसत स्थळाच्या विकासासाठी मी भाजपमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या मेसेजमुळे चिखलदराचा विकास बाकीचे पर्यटन स्थळाच्या धर्तीवर झाला पाहिजे म्हणून मी हा निर्णय घेण्यात आलो एकंदरीत तर बघितलं तर निवडणुकीत तो आहे आणि कुठेतरी अजित पवार गटाचं आपण त्या एक नेते म्हणून होते कार्यकर्ते म्हणून होते आणि निवडणुकीच्या झेंडावर हा का मी माझे मिसेस काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष होते याच्या अगोदर आणि विकासासाठी जे काही अडथळे आम्हाला निर्माण झालेले म्हणजे विकास जे झाला नाही त्यामुळे मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेण्यात आले आपण काँग्रेस प्रदेशाला नगराध्यक्ष होते मात्र त्या ठिकाणी विकास करू शकले नाही असं आपल्याला म्हणायचं नाही विकास जसं झालं पाहिजे जे तसं त्या धर्तीवर झालेलं आहे